प्रेमाच्या प्रवासाची गोष्ट. एका लहानशा गावात एक मुलगा होता, नाव समीर. समीर एक साधा, सरळ आणि दिलखुलास होता. त्याला गावातील प्रत्येकजण आवडत होते. तो त्याच्या मेहनतीने सगळ्यांच्या मनात आपले स्थान निर्माण केले होते. एका दिवशी त्याला एका उत्सवात भेटली ती मिनल. मिनल सुंदर, हुशार आणि मनमिळावू होती. ती शहरातून आपल्या आजोळी आली होती. तिच्या शहरातील जगण्याची पद्धत आणि त्याचे स्वप्न सगळ्यांनाच आवडले. समीर आणि मिनलची भेट झाल्यापासून दोघांमध्ये एक नवा रंग भरला गेला. ते एकमेकांच्या सहवासात दिवस घालवू लागले. त्यांच्या मनात एकमेकांप्रती प्रेम निर्माण झाले. पण ते दोघेही एकमेकांपासून दूर राहण्याची भीती बाळगत होते. समीरने मिनलला आपल्या प्रेमाची कबुली दिली. मिनलही समीरच्या प्रेमात होती, पण तिला आपल्या कुटुंबाची चिंता होती. तिचे वडील तिच्यासाठी एक चांगला स्थळ शोधत होते. समीरने आपल्या प्रेमाची ताकद दाखवली आणि मिनलच्या वडिलांना त्याच्या प्रेमाची किंमत सांगितली. त्याच्या सच्चेपणाने आणि मेहनतीने मिनलच्या वडिलांना समीर योग्य जोडीदार वाटला. अखेर समीर आणि मिनलचे लग्न मोठ्या धुमधडाक्यात झाले. त्यांनी आपल्या प्रेमाच्या प्रवासाला एक नवीन सुरुवात दिली आणि एकत्र सुखी जीवन जगू लागले. ही गोष्ट आहे प्रेम, विश्वास आणि समर्पणाची, जी आजही आपल्याला प्रेरणा देते.